बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे आता येवला तालुक्यात भर पावसाळ्यात असलेल्या पाणी टंचाईची. येवला तालुक्यातील उत्तर पूर्व भागात भर पावसाळ्यात पाणी टंचाई जाणवत असून तालुक्यातील पंधरा गावे वीस वाड्यांना टँकरद्वारे पाणी पुरवठा होत आहे. पावसाळ्याचा अवघा एक महिना शिल्लक असताना येवला तालुक्याच्या उत्तर पूर्व भागामध्ये अद्याप पुरेसा पाऊस झालेला नसल्यामुळं नदी, नाले व विहिरींना पाणी शिल्लक नाही. शासनाच्या वतीनं उत्तर पूर्व भागातील पंधरा गावांना आणि वीस वाड्यांना अद्याप पिण्याच्या पाण्याचा टँकरद्वारे पुरवठा केला जात आहे. एकूण तीस फेऱ्या या दररोज केल्या जात असून यामध्ये राजापूर, नगरसूल, कुसूर, पुरणगाव, चांदगाव, आहेरवाडी, अंकाई, देवळणे बोकटे, पुरणगाव, वडगाव, वळदगाव, दुगलगाव, सातारे, तळवाडे व देशमाने या गावांचा समावेश आहे. या ठिकाणचे जलस्रोत अद्यापही कोरडेच असून पालखेड डावा कालव्याचे ओव्हरफ्लोचे पाणी चाऱ्यांना सोडण्यात आल्यानंतर गावांचा टँकर पुरवठा बंद केला जाणार असल्याची माहिती पंचायत समितीच्या सूत्रांनी दिली आहे. S K nine Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
प्रताप शिवाजीराव दाभाडे, सरपंच, ग्रामपंचायत बोकटे तथा खरेदी विक्री संघ संचालक, येवला. मी प्रशासनाला अ, अशी विनंती करतोय की अ, येवला तालुक्यात उत्तर पूर्व भागामध्ये पावसाचे प्रमाण खूप अत्यल्प आहे, तरी आजही शासनाद्वारे पाणी पुरवठा केला जातो पूर्व भागामध्ये. त्यात बोकटे असेल, देवळाणे असेल, दुगलगाव असेल, डोंगरगाव, खामगाव, सुरेगाव, आडसुरेगाव, गवंडगाव ह्या सर्व भागामध्ये. तरी ह्या गावांना जो टँकरने पाणी पुरवठा केला जातो तो खंडित न करता आजही तो पूर्व चालू ठेवावा अशी मी सर्व पूर्व भागातील सरपंचाच्या वतीने अ, प्रशासनाला विनंती करतो.
राजापूर इथे वाड्या वस्त्यांवर सध्या दोन टँकरने पाणी पुरवठा होत आहे, पण त्या दोन टँकरनेही पाणी पुरवठा कमी होत आहे. राजापूर इथे गावामध्ये विहिरीचं पाणी, जे गावामध्ये पाणी पुरवठा केला जातो तो दररोज उपसलं जातं पाणी. तिथंसुद्धा कधी कधी हे टँकर एक दोन दिवस गावामध्ये सुद्धा टाके टाकल्या जातात. नंतर वाड्या वस्त्यांवर दोन टँकरने पाणी पुरवठा करतो, पण तो पाणी पुरवठा कमी होत आहे. सध्या परिस्थिती पाणी रिमझिम असल्यामुळे पाणी कमी पडत आहे. कालांतराने आठ दहा दिवसात तर पाऊस न झाल्यास परत टँकर वाढीव करण्यात येईल, प्रस्ताव पाठवायला पंचायत समितीला पाठवण्यात येईल. आणि राजापूरमध्ये पाण्याची परिस्थिती सध्या बाहेरून पाणी आणून टँकरने पाणी पुरवठा होत आहे.
बाहेर
रिमझिम पावसामुळे पिकं फक्त जिवंत आहे, पण पाणी पुरवठा जास्त नसल्यामुळं विहिरीला पाणी उतरलेलं नाही.
तालुक्यातील पूर्व भागामध्ये सध्या पावसाळा कमी असल्यामुळं पिकं फक्त दिसायला हिरवी असले तरी पिकांना पाहिजे त्या प्रमाणात पाऊस झाला नसल्याने व शेतकऱ्यांना सध्या विहिरींना पाणी नसल्याने पाणी टंचाई भीषण असून या ठिकाणी दोन टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे व राजापूर येथील वाड्या वस्त्या या मोठाल्या असल्याने प्रत्येक वस्तीला आठ दिवसातून आज चार दिवसातून असा पाणी पुरवठा केला जात आहे. ग्रामपंचायतीला पाणी पुरवठा करताना अनेक अडचणी येत असून अजून वरून राजांना पुन्हा कृपावृष्टी झाली चांगली तर बरं होईल, नाहीतर मागील वर्षाची पुनरावृत्ती होती की काय, यामुळे शेतकरी वर्गासह ग्रामस्थ हैराण झाले आहे. सध्या राजापूर व पूर्व भागात ह्या निसर्गाच्या सानिध्यावरच येथील शेती असून इथे कुठल्याही सिंचनाची सुविधा उपलब्ध नाही. त्यामुळे शेतकरी वर्ग व पाणी टंचाईची परिस्थिती भयानक होत चालली आहे.
श्री कमलेश जाधव, आमचं गाव बोगटे, तालुका येवला, जिल्हा नाशिक, मुक्काम पोस्ट बोगटे. आमच्या गावाला पाण्याची कमतरता खूप कमी आहे. प- शासनाने जे टँकर चालू केले होते ते मध्यंतरी बंद केले, त्यामुळे आम्हाला पाण्याची खूप फजिती होती महिला मंडळांना, त्यामुळे पाणी सोडावे ही विनंती. शासनाने जे टँकर चालू करेल होते ते टँकर पूर्ववत चालू ठेवावेत अशी आमची महिला मंडळाची विनंती आहे.
विमल बापूसाहेब दाभाडे, रान मुक्काम पोस्ट बोगटे, तालुका येवला, जिल्हा नाशिक. आमच्या गावामध्ये पाण्याची कमतरता आहे. पा टँक जे टँकर चालू होते शासन तेही बंद करून राहिलं, तरी शासनाने ते टँकर बंद करू नये. अजून पाऊस म्हणावा असा पाऊस झालेला नाही आहे. विहिरींना अजून पाणी उतरलेले नाही आहे. पाण्याची आमच्याकडं फजितीचे, पाणीच नाही आम्हाला. तरी शासनाने टँकर सुरू ठेवावे व पाणी पुरवठा शासनाने टँकर चालू ठेवावे, सगळ्या गावांना पाणी पोहोचावे.
ही विनंती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.